नमस्कार, मी Prachi. Welcome back to my channel. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागायला मदत होईल. गोष्ट म्हणजे तुम्ही किती तास झोपता याला महत्त्व नाही आहे, तर तुमच्या स्लीपची क्वालिटी कशी आहे त्याला जास्त महत्त्व आहे. म्हणजे ती क्वालिटी जर का चांगली असेल तर तुम्ही थोडं कमी तास झोपलात तरी ते पुरेसं आहे. आणि क्वालिटी स्लीपबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा गुड क्वालिटी स्लीप म्हणजे जी झोप शांत, गाढ आणि स्वप्नरहित असते ती म्हणजे चांगल्या क्वालिटीची झोप आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्यात एखादी गोष्ट करायची किंवा का करायची नाही असं मी जेव्हा सांगेन तेव्हा मी त्यामागचं रिझन पण सांगणार आहे, म्हणजे ती ती गोष्ट तुम्हाला पटेल जास्त. सो तुम्ही या टिप्स लक्ष देऊन ऐका. आणि या टिप्स सांगण्याआधी मी आपल्याला झोप कशामुळे येते ते सांगते. तर आपल्या डोळ्यांच्या नर्व्सजवळ एक सेन्सर किंवा क्लॉक असं आपण म्हणूया त्याला, हायपोथॅलमस ग्लँडजवळ एक सेन्सर असतो, जर ज्याचा आपल्या डोळ्यांच्या नर्व्सशी सारखा कॉन्टॅक्ट येत असतो. आणि आपले डोळे या क्लॉक किंवा सेन्सरला दिवसाच्या वेळेबद्दल म्हणजे मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हनिंग, नाईट असे या प्रकारची माहिती देत असतात. तर जेव्हा रात्र होते तेव्हा आपले डोळे डोळ्यां थ्रू या सेन्सरला रात्र झाल्याचं कळतं आणि त्यामुळे मेलाटॉनिन नावाचं हार्मोन प्रोड्यूस होतं आपल्या बॉडीत आणि या हार्मोन प्रोडक्शनमुळे आपल्याला झोप येते. म्हणजे अंधार, आपले जो डोळे जेव्हा अंधार सेन्स करतात तेव्हा या हॉर्मोनची निर्मिती होते ज्याच्यामुळे आपल्याला झोप येते. आणि एकदम ही नॅचरल प्रोसेस आहे आणि या नॅचरल प्रोसेसमध्ये जर आपण अडथळा आणला तर आपल्याला डेफिनेटली झोप येणारच नाही. आणि आत्ता मी जी प्रोसेस सांगितली तर तेव्हा आपले डोळे अंधार सेन्स करण्याच्या ऐवजी त्या डोळ्यात जर का लॅपटॉप, टी व्ही, फोनमधून येणारा स्क्रीन लाईट जात असेल तर आपल्या झोपेचं खोबरंच होणार आहे. सो तर पहिली टिप तुमच्या लक्षात आलीच असेल, झोपण्याच्या आधी लॅपटॉप, टी व्ही, स्क्रीन वापरायचा नाही. कारण आत्ता मी जी प्रोसेस सांगितली ती तुम्ही जर ऐकली असेल तर तुम्हाला कळेल की ह्या गॅजेट्सच्या यूजमुळे बरोबर अपोजिट प्रोसेस होते आपल्या बॉडीत. आणि उलट या स्क्रीन्समधून जो लाईट येतो त्याच्यामुळे असं एक हॉर्मोन प्रोड्यूस होतं जे आपल्या बॉडीला जागं ठेवतं. So this is completely contact contradictory to the natural process. So अजिबात स्क्रीन वापरू नका झोपण्याच्या आधी.
आता सेकंड टिप म्हणजे झोपण्याच्या आधी ड्रिंक्स घ्यायचे नाहीत. म्हणजे एक वेळ तुम्हाला झोप लागेलही, पण ज्या क्वालिटी स्लीपबद्दल आपण बोलतोय, म्हणजे जी गाढ, शांत आणि स्वप्नरहित झोप असते, तशी तुम्हाला ड्रिंक्समुळे अजिबात लागणार नाही. तर तुम्हाला सारखी मधनं मधनं जाग येईल किंवा तुमची स्लीप डिस्टर्ब असेल. आणि झोपेत मेनली आपल्या बॉडीतले जे मायनर प्रॉब्लेम्स असतात ते फिक्स होत असतात आणि आपल्या शरीराची झीज पण भरून निघत असते. तर ड्रिंक्समुळे या परत प्रोसेसमध्ये अडथळा येतो, त्यामुळे ड्रिंक्स घेऊ नका झोपायच्या आधी. आणि अजून एक म्हणजे अल्कोहोलमुळे आपल्या ब्रेनला कमी ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे आपलं मन शांत करणारं जे हॉर्मोन आहे ते सुद्धा कमी होतं. त्यामुळे याचे खूप लॉसेस आहेत तुम्ही जर क्वालिटी स्लीप तुम्हाला हवी असेल तर. Okay, so moving on to next tip. झोपेची कधी भरपाई नाही होऊ शकत. म्हणजे तुम्ही तुम्हाला जरी असं वाटत असलं की दोन दिवस नीट झोप झाली नाही आहे, सो मी आता दोन दिवसाची झोप भरून काढते, तर तसं तो एक भ्रम आहे, तसं ॲक्च्युली होत नाही. म्हणजे आपण इवन एक्झामच्या वेळेस असं म्हणतो की आता अभ्यास झाला नाही आहे, नाईट मारून आपण ते सगळं कव्हर करू, तर झोप त्याला एक्सेप्शन आहे. सो तुम्हाला रोज तेवढी झोप घ्यावीच लागेल, कारण त्याची भरपाई होऊ शकत नाही. पुढे आपल्याला शांत झोप लागण्यासाठी आपल्या बॉडीचं आणि सराउंडिंगचं टेम्परेचर थोडंसं कमी व्हायची गरज असते. तर त्यामुळे तुम्ही ए सी वगैरे लावणार असाल तर त्याचं टेम्परेचर आधीच फिक्स करून ठेवा. नंतर झोपेच्या मध्ये मध्ये उठून मधनंच थंडी वाजली किंवा हे झालं तर ते स्लीप डिस्टर्ब व्हायला नको. शिवाय <clears throat> तुम्हाला तहान लागत असेल किंवा दिवसभरात परत तुम्ही पुरेसं पाणी पित नसाल तर तर सुद्धा तुम्हाला झोप लागायला अडथळा येतो. मग तुम्ही जवळ बॉटल वगैरे असं ठेवलं तर तुम्हाला सारखं उठून किचनमध्ये जावं लागणार नाही. शिवाय तुम्ही खिडक्या उघड्या ठेवू शकता व्हेंटिलेशनसाठी किंवा फॅन लावू शकता. आणि असं करायची का गरज असते, कारण तुम्ही पाहिलं असेल उन्हाळ्यात जनरली तुम्हाला झोप पटकन लागत नाही किंवा सारखी टेम्परेचर वाढलं की सारखी जाग येते झोपेतनं, परत मग फॅन आणि ए सीचं टेम्परेचर ॲडजस्ट करावं लागतं. तर त्या मानाने थंडीत आणि पावसाळ्यात बऱ्यापैकी गाढ झोप लागू शकते. त्यामुळे टेम्परेचर तुम्ही थोडंसं कमी रेग्युलेट करत जा झोपायच्या आधी.
आणि लास्ट टिप म्हणजे ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम आहे किंवा शांत झोप लागायला वेळ लागतो किंवा सारखी जाग येते, त्यांनी सनसेटनंतर खूप हेवी वर्कआउट करू नका, कारण त्या वर्कआउटमुळे आपलं बॉडी टेम्परेचर वाढतं आणि मेटाबॉलिझम रेट पण वाढतं, त्यामुळे परत झोप यायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे वर्कआउट सकाळीच जर करता आलं तर that will be better. आणि मी जी प्रोसेस सांगितली झोप येण्याची ती तुम्ही ऐकली नसेल तर ती परत ऐका, कारण त्या प्रोसेसमुळे जेव्हा त्या प्रोसेसनुसार जेव्हा सकाळ होते तेव्हा आपोआप आपले डोळे त्या सेन्सरला सिग्नल्स देतात आणि त्यामुळे मेलाटॉनिन हॉर्मोनची निर्मिती कमी व्हायला लागते आणि आपल्याला नॅचरली सकाळी जाग येते. त्यामुळे तुमचं खिडक्या जर उघड्या असतील तर ही जाग येण्याची प्रोसेस पण सोपी होईल, कारण जर का तुमच्या रूममध्ये लाईट सनलाईट आला नाही नॅचरल तर थोडं जाग यायला अवघड जाईल. आणि जर तुमची क्वालिटी स्लीप असेल रात्रभर तर तुम्हाला जाग पण फ्रेश येईल आणि तुमची जी कामं असतील ती सगळी स्मूथ होतील आणि दिवस पण तुमचा छान जाईल. म्हणजे तुम्ही जे उठण्यासाठी पाच मिनटं पाच मिनटं करायला लागतं तसं तुम्हाला करावं नाही लागणार. आणि तसंही जे काम एवढ्या रात्रीच्या झोपेत होत नाही ते पाच मिनटात तर होणारच नाही, त्यामुळे त्या पाच मिनटाच्या झोपेला काही अर्थ नाही. त्यामुळे तुम्ही या tips at least one month तरी फॉलो करा, म्हणजे तुम्हाला जे काय चेंजेस असतील तुमच्या क्वालिटी स्लीपमध्ये ते तुम्हाला जाणवतील किंवा क्वालिटी इम्प्रूव्ह झालेली तुम्हाला जाणवेल. तर या आणि रेग्युलॅरिटी जर तुमच्या झोपेत असेल तर तुम्हाला अजून त्याचा फायदा होईल. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते मला ऑफकोर्स कमेंट्समध्ये सांगा आणि नोटिफिकेशन्स ऑन ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ आल्यावर लगेच कळेल. आणि तुम्हाला अजून अशा कुठल्या विषयावर व्हिडिओज हवे आहेत ते मला सजेस्ट केलं तरी चालेल. So please subscribe to my channel and keep the notifications on. Okay, bye.